सर्वांना नमस्कार. दिल का रिश्ता the unbroken bond या स्टोरीचे 11 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता रश्मी शॉर्ट कपडे घालून पायावर पाय टाकून सोफ्यावर बसली होती आणि हातांना नेलपेंट लावत होती. आणि तिचा तो पालतू बॉयफ्रेंड शेरूला फिरवून घेऊन आला आणि म्हणाला, सिल्क बेबी, आज शेरू खूप खुश आहे, आज तो खूप खेळला. आणि रश्मी नखांवर फुंकर मारत म्हणाली, ओके, मग शेरू खुश तर मी पण खुश आणि मी खुश तर तूही खुश. तसा तो बॉयफ्रेंड खुश झाला आणि म्हणाला, सिल्क बेबी, इसका मतलब आज मी फ्रेश होऊन यायचं आहे का तुझ्या बेडरूममध्ये? असा तो लाळ घोटेपणा करत रश्मीच्या रसरसलेल्या जवानीकडे बघत म्हणाला. आणि त्याच्या तोंडातून लाळ टपकायची तेवढी राहिली होती, इतका घायाळ झाला होता तो मादक रश्मीला बघून. आणि रश्मी हसून म्हणाली, नो नो, गैरसमज करून घेऊ नकोस, मी खुश आहे आणि तुलासुद्धा खुश ठेवणार. याचा अर्थ शेरूसोबत आज 2 चिकनची हड्डी तुला पण जास्त मिळतील. आणि हे ऐकलं तर तो हिरमुसला आणि शेरूला अंघोळ घालायला घेऊन गेला. इतक्यात जिन्यावरून रश्मिका आली आणि म्हणाली, मॉम सी here, मी कशी दिसते? आणि रश्मीनं लांबूनच तिला ओठांचा पाऊट केला आणि हातानं फ्लँकिस देत म्हणाली, you are always beautiful my darling, आणि हीच ब्युटी तुला जपून ठेवायची आहे, लक्षात ठेव. आणि तिला धार लावून ठेवायची वेळोवेळी, तिथपर्यंत धार लावायची जिथपर्यंत समोरचा एकाच वारामध्ये घायाळ होत नाही. आणि रश्मिका म्हणाली, मॉम हे तू काय बोलतेस, कोणाला घायाळ करायचं? रश्मी म्हणाली, ते नंतर सांगेन बच्चा, आता फक्त तू तुझी काळजी घे, उन्हात फिरू नकोस आणि तुझे फ्रेंडसुद्धा श्रीमंत असले पाहिजेत, रिच, यंग अँड स्टायलिश, समजलं? भिकाऱ्या लोकांच्या नादी लागायचं नाही आणि त्यांच्याकडे बघायचंसुद्धा नाही, नेहमी आपल्या स्टेटसला शोभतील अशाच फ्रेंडसोबत फिरायचं. आणि रश्मिकासुद्धा रश्मीच्याच वळणावर जाणार होती आणि ती म्हणाली, येस मॉम, मला तर आपल्या कामवालीचा चेहरासुद्धा बघू वाटत नाही, खूप घाणेरडी वाटते ती. आणि रश्मी म्हणाली, ते असू दे, पण तू तुझ्याकडे लक्ष दे, हजारो कोटी रुपयाचा वारसदार तुला पटवायचा आहे. आणि ते ऐकून रश्मिका म्हणाली, मॉम इतके पैसे? आणि रश्मिकाचे डोळे हावरटपणानं चमकू लागले.
आणि रश्मी म्हणाली, हो इतके पैसे, आणि आता तू जा. आणि मग रश्मिका निघून गेली. आणि रश्मी म्हणाली, शेखरच्या मुलाच्या नावावर श्रीनं काहीतरी केलं असेल का? ऑफकोर्स केलं असणार. आफ्टर ऑल एकुलते एक वारसदार म्हणून त्याला मिरवत असतील. जिकडे तिकडे त्याच्या प्रॉपर्टीवर त्याचं नाव असेल. फक्त तो सज्ञान मॅच्युअर 18 वर्षाचा होण्याची वाट बघायची. पण सिल्क त्याला सुद्धा हे समजता कामा नये की हे सगळं मी केलंय. मुलांची अदलाबदली झालेली फक्त माझ्याकडेच राहिलं पाहिजे. हे रहस्य कोणालाही कळता कामा नये. जेव्हा माझ्या मनात येईल तेव्हाच मी ते सांगेल. पण सगळी प्रॉपर्टी शेखरच्या मुलाच्या नावावर, त्याच्याकडून रश्मिकाकडे आणि रश्मिकाकडून माझ्याकडे येईल. आणि आता बहुतेक इथून निघावं लागेल आणि परत तिथेच जाऊन राहावं लागेल. रश्मिकाला शेखरच्या मुलाच्या जवळ आणलं पाहिजे. पण माझा चेहरा त्यांना दिसता कामा नये. रश्मिका खूप संस्कारी आहे असं दाखवलं पाहिजे. इतकी संस्कारी की श्री आणि ऋतूनं तिला सून म्हणून कबूल केलं पाहिजे. त्याचं खूप कौतुक होऊ द्यायचं, धूमधडाक्यात लग्न होऊ द्यायचं आणि मग शेवटी शेवटी मी जाणार आणि शेवटचा वार करणार. आणि ऋतू आणि श्री एका झटक्यात खल्लास असं म्हणून रश्मी हसत होती. आणि आता ती इथून पूर्वी होती तिथंच जाण्याची तयारी करू लागली. पण नवीन घरी राहायचं, आधीच्या फ्लॅटमध्ये नको असं तिनं ठरवलं. आणि म्हणाली, श्री मी येते, माझी वाट नाही का बघणार, असं म्हणून ती हसली. आणि आता इकडे एक दिवशी गोकुळ बंगल्यात कान्हा मोठ्या मोठ्याने न्यूजपेपर वाचत होता आणि त्यानं वाचलं की शेखर नावाचा कैदी जेलमधून फरार. आणि फरशी पुसता पुसता वंदनानं ते ऐकलं आणि ती पळत तिथं गेली आणि म्हणाली, कान्हा हे तू काय वाचलं? कान्हा म्हणाला, हो आई, हे बघ मी बरोबर वाचलं ना. वंदनानं आता घाबरून खूप वेळा त्या न्यूजवरनं नजर फिरवली आणि ती घाबरली. शेवटी शेखर सुधारणार नाही असं तिला वाटलं आणि शिक्षा भोगून आला असता तर काय झालं असतं. आता तो पळून आल्यानंतर कुठं जाईल, काय करेल याची तिला कल्पना नव्हती. आणि तिने तो पेपर ठेवून दिला आणि आपण त्याला ओळखत नाही असं दाखवलं आणि या बंगल्यातून बाहेरही पडायचं नाही असं तिनं ठरवलं. खरंच माझी चूक झाली का, माझ्याकडे त्याचं बाळ आहे असं त्याला सांगून आता तो कानाला घ्यायला येईल का असं तिला वाटलं. पण मी त्याची सावली पडू देणारच नाही माझ्या बाळावर असं तिनं ठरवलं. आणि आता श्रीनं सुद्धा ऑफिसमध्ये न्यूजपेपरमध्ये ही बातमी वाचली आणि ऋतूला फोन करून सांगितलं. आणि ऋतू घाबरून म्हणाली, श्री आता काय करायचं, तो पुन्हा आपल्याला त्रास द्यायला येईल का हो?
आणि श्री म्हणाला, don't worry ऋतू, असं काहीही होणार नाही, कारण पोलीस आता त्याच्या मागावर आहेत. आता इतकं खुलेआम फिरणं आणि गुन्हे करणं त्याच्यासाठी सोपं नसेल. आणि मी सिक्युरिटी वाढवतो ना, फक्त तू मला आणि सिक्युरिटीला न सांगता बाहेर पडायचं नाही. आणि ऋतू म्हणाली, ठीक आहे. आणि आता शेखर तुरुंगातून पळून गेला आणि त्याचं टेन्शन मात्र ऋतू, श्री आणि वंदनाच्या डोक्यावर होतंच, पण याची कल्पना एकमेकांना नव्हती. वंदना शेखरला ओळखते हे ऋतू आणि श्रीला माहीत नव्हतं आणि ऋतू श्री शेखरला ओळखतात आणि श्रीच्याच बहिणीचा त्यानं खून आणि बलात्कार केलाय हे वंदनाला अजून माहीत नव्हतं. आणि शेखरनं आता इकडून जेलमधून पळून या शहरात न राहता दुसऱ्या शहरात जाण्याचा विचार केला आणि तो लपत लपत निघून गेला आणि लवकर इकडे यायचं नाही असं त्यानं ठरवलं. तसं तर वंदनाकडे जावं का, माझं मूल तिच्याकडे आहे, तिकडे जाऊ का असं त्याला वाटलं होतं, पण शेवटी तो स्वार्थी होता. त्यानंही स्वार्थी विचार केला, कोणाचं मूल आणि कोणाचं काय, आपला जीव सलामत तर सगळं ठीक. नवीन शहरात जाऊया आणि नव्या आयुष्याला सुरुवात करूया, जुनं काहीच आठवायला नको, वंदनाही नको आणि ते मूलही नको. आणि वंदनाला जर कळलं आणि तिने पोलिसात कळवलं तर पुन्हा मला पकडून नेतील, त्यापेक्षा कोणालाच कळवायला नको म्हणून शेखर तिथून निघून गेला. आणि इकडे गोकुळ बंगल्यामध्ये मुग्धा स्कूलमध्ये निघाली. कृष्णा आणखीन काही दिवस घरीच थांबणार होता आणि तो खूप खुश होता. तो तिथेच खेळत होता. श्रीसुद्धा त्याच्यासोबतच बाहेर आला. मुग्धा निघून गेली. तिला शाळेत जाताना खिडकीतून बघितलं आणि कान्हा पुन्हा हिरमुसला. आणि श्रीच्या ड्रायव्हरला अचानक चक्कर आली. तसं श्रीनं त्यांना पडता पडता वाचवलं आणि म्हणाला, कृष्णा पटकन पाणी आण, कृष्णा अरे पाणी आण. पण कृष्णानं ऐकून सुद्धा घेतलं नाही. आणि आता पुढच्या दुसऱ्या मिनिटात श्रीसमोर पाण्याचा ग्लास होता आणि श्रीनं वर बघितलं तर कान्हा पाणी घेऊन आला होता. त्यानं खिडकीतनं बघितलं होतं ड्रायव्हरला चक्कर आलेली आणि त्यानं न सांगता पाणी घेऊन आला. श्रीनं ड्रायव्हरला पाणी दिलं आणि त्याच्या उजव्या खांद्यावर हात ठेवून प्रेमानं म्हणाला, तुम्ही ठीक आहात ना? आणि कान्हासुद्धा खाली वाकला, त्याच्या डाव्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला, ड्रायव्हर काका तुम्हाला कसं वाटतंय? आणि तो ड्रायव्हर हात जोडून दोघांकडेही बघत म्हणाला, बरं वाटतंय. आणि मग ड्रायव्हर उठून गेले. श्रीनं कान्हाकडे हसून बघितलं आणि त्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि कृष्णाला म्हणाला, कृष्णा मी तुला पाणी मागितलं होतं, तुला कळत नाही का आणायचं? अरे चक्कर आली होती ड्रायव्हर काकांना.
आणि कृष्णा म्हणाला, मग मी काय करू? मी का नोकरासाठी पाणी आणू? जो नोकर आहे त्यानं आणलं की दुसऱ्या नोकरासाठी पाणी. तुम्ही मला का सांगितलं पाणी आणायला? मी नोकर आहे का? आणि हे ऐकलं तसं श्रीला आता त्याच्यावर खूप राग आला होता. पण आता त्याला मारून मारून मारायचं तरी किती, म्हणून त्यानं त्याच्याकडे फक्त चिडून पाहिलं. पण कृष्णावर त्याचा काहीच परिणाम झाला नाही. मग श्री आत गेला. तोपर्यंत कान्हा तिथेच असलेल्या छोट्या तळ्याकडे गेला. त्यातली कमळाची फुलं बघू लागला. ते छोटंसं तळं पाण्यानं भरलेलं होतं आणि तिथे कान्हा उभा होता. तो कृष्णाला काहीच बोलला नाही आणि तो त्या कमळाच्या फुलांना हात लावणार इतक्यात कृष्णानं त्याला पाण्यात ढकलून दिला आणि खूप हसायला लागला. कान्हा पूर्ण भिजला होता आणि त्याला थंडी वाजत होती. वंदना आतमध्ये काम करत होती. श्री बाहेर आला आणि त्यानं हसणाऱ्या कृष्णाला बघितलं आणि पाण्यात पडलेल्या कान्हाला बघितलं आणि जसा गेला तसा पुन्हा श्रीने कृष्णाच्या एक कानाखाली लावून दिली आणि म्हणाला, लाज नाही वाटत असं वागायला? कुठून असले संस्कार उचलतोस काय माहीत? कधी कधी तर मला असं वाटतं की तू माझा मुलगा नाहीच. आणि हे ऐकलं तसं ऋतू तिथं पळत आले आणि म्हणाले, श्री अहो असं काय बोलताय? बोलताना जरा विचार करा. आणि श्री वैतागून म्हणाला, काय करू ऋतू, काय विचार करू? आपल्या या घराची परंपरा आहे भुकेजलेला अन्न द्यावं आणि गरजवंताला गरज करावी, आणि हा कुलक्षणी कार्टा असं का करतो कुणास ठाऊक. आणि वैतागून श्री पुढे गेला आणि कान्हाला बाहेर काढलं आणि कृष्णा पाय आपटत आत निघून गेला. मग श्रीनं कान्हाला कपडे बदलायला सांगितले आणि तो सुद्धा ऑफिसला गेला. आणि संध्याकाळी श्री ऋतूला म्हणाला, ऋतू काय करायचं कृष्णाचं आता तूच सांग. ऋतू म्हणाले, श्री त्याला आवडतच नाही आपण इतर मुलांना पसंत केलेलं, म्हणून तो कान्हाला तसा करतो. आणि ऋतू घाबरत घाबरत म्हणाली, श्री मला असं वाटतं की आपण कान्हाचे जास्त लाड करायला नकोत, म्हणजे निदान कृष्णा देखत तरी, कारण कृष्णा स्वतः असं म्हणालाय की त्याला राग येतो आपण त्याचे लाड केल्यावर आणि तो जास्तच चिडतो, म्हणून कदाचित तो असा वागत असेल. आणि श्री म्हणाला, ऋतू तू वेडी आहेस का? अगं कान्हा किती गोड आहे, कुणीही प्रेम करावं असाच आहे, आणि कृष्णाला त्याची चूक दाखवायची सोडून तू असं म्हणतेस का? ऋतू म्हणाली, श्री फक्त प्रयोग करून बघूया असं म्हणते मी. शेवटी कृष्ण आपला वारसदार आहे, आपला मुलगा आहे. आणि श्री म्हणाला, तो प्रयोग करण्यापेक्षा आणखीन एक प्रयोग करूया, मला वाटतं आपण त्याची स्कूल चेंज करावी.
त्यानं काही फरक पडतोय का बघूया. ऋतू म्हणाली, मग मुग्धाची सुद्धा स्कूल चेंज करावी लागेल का? मुग्धाचं लक्ष असेल त्याच्यावर तर बरं पडेल श्री. श्री म्हणाला, ओके, मग मला वाटतं त्याच्यामुळे मुग्धाचं एज्युकेशनल लॉस नको व्हायला. आपण कृष्णाला आणखीन काही दिवस त्याच स्कूलमध्ये राहू द्यावा. पुढच्या वर्षी दोघांची स्कूल चेंज करू. आणि ऋतू म्हणाली, ठीक आहे. मग कृष्णा आता 15 दिवस तरी घरीच राहणार होता, त्यामुळे तो खुश होता. नुसता खायचा प्यायचा आणि खेळणी खेळायचा. आणि तो घरी असताना कान्हा घरात जात नव्हता. मग आज वंदना कान्हाला घेऊन दुपारी ऋतूकडे आली आणि म्हणाली, मॅडम, मी जरा बाहेर जाऊन येऊ का? वंदनाला ऋतू म्हणाली, का गं, कुठं निघालीस? आणि अरे वा, कान्हासुद्धा तयार आहे, त्यालाही घेऊन निघालीस का? आणि वंदना म्हणाली, हो मॅडम, कान्हासाठी शाळा बघत होते. जवळ एखादी म्युन्सिपाल्टीची शाळा आहे का हो? ऋतू म्हणाले, हो आहे की, तू जा, तुझं काम झालं असेल तर काही हरकत नाही. मग वंदना तिकडे जाऊन परत आली, पण तिला ॲडमिशन मिळालं नाही. ॲडमिशन डायरेक्ट पुढच्या वर्षी जूनमध्ये मिळेल असं म्हणाले. वंदना आता निराश होऊन परत आली. कान्हाचं एक वर्ष वाया जाणार म्हणून ती नाराज होती. मग दुसऱ्या दिवशी संडे होता आणि मग नाश्ता करताना ऋतू म्हणाली, अगं वंदना, तू काल कान्हाच्या ॲडमिशनसाठी गेली होतीस ना, काय झालं, मिळालं का ॲडमिशन? वंदना म्हणाली, नाही ना मॅडम, अधीमध्ये घेत नाहीत असं म्हणाले. आणि बघा ना, माझ्यानंतर कोणीतरी आलं आणि त्यांना ॲडमिशन दिलं, म्हणजे गरिबाला कोणी थारा देत नाही बघा. आणि हे ऐकलं तसा श्री म्हणाला, अरे हो, मी तर विसरलोच होतो, कान्हासुद्धा स्कूलमध्ये जात असेल ना? वंदना म्हणाली, कृष्णा साहेबांच्या वर्गातच तो शिकत होता, पण आता असं वाटतं की एक वर्ष मागे थांबेल त्यांच्यापेक्षा. आणि श्री म्हणाला, का मागे का थांबेल? तिथं ॲडमिशन मिळत नाही तर कृष्णाच्या स्कूलमध्ये त्याला ॲडमिशन मिळतं का ते बघतो. आणि ऋतू म्हणाली, हो श्री, तसंच करा, म्हणजे मुग्धा, कृष्णा, कान्हा एकत्र स्कूलमध्ये जातील. आणि वंदना म्हणाली, नको साहेब, ती फी मला परवडणार नाही. आणि श्री म्हणाला, वंदना, अगं तुला कोण फी दे म्हणतो? वंदना म्हणाली, मग तर नकोच, तुम्ही पुन्हा माझ्याकडून पैसे घेणार नाही. माझा पगार किती कमी आणि इतकी फी मला परवडणार नाही. मला काही पैसे कान्हाच्या भविष्यासाठी, उच्च शिक्षणासाठी राखून ठेवले पाहिजेत आणि इतकी महागडी शाळा परवडणार नाही. आणि श्री म्हणाला, बरं बाई, आधी मी चौकशी करतो आणि मग तुला सांगतो बरं का. मग दुसऱ्या दिवशी श्री आवर्जून स्कूलमध्ये गेला. प्रिन्सिपल मॅडमजवळ त्यानं कृष्णाच्या वागण्याबद्दल दिलगिरी व्यक्त केली आणि आणखीन एक ॲडमिशन द्या अशी रिक्वेस्टही केली.
आता स्वतः श्री आणि त्याच्यासारखे बिग पर्सनॅलिटी आला म्हटल्यावर प्रिन्सिपल मॅडम नाही म्हणता येत नव्हतं त्यांना. कृष्णाच्या वर्गात कान्हाला सुद्धा ॲडमिशन दिलं आणि श्रीनं आता 2 लाख रुपये भरले कान्हाचे ॲडमिशनचे आणि सोबतच उरलेले 3 लाख डोनेशन म्हणून ठेवा असं म्हणाला. असं 5 लाखाचा चेक दिला आणि प्रिन्सिपल मॅडम खुश झाल्या आणि म्हणाल्या ओके. मग कान्हासाठी स्कूल बॅग वगैरे घेऊनच आणि स्वतः सगळी खरेदी करून श्री घरी आला आणि ते सगळं कान्हाला दिलं आणि म्हणाला उद्यापासून तू सुद्धा मुग्धा आणि कृष्णासोबत स्कूलमध्ये जाणार. आणि वंदना घाबरत घाबरतच म्हणाली, साहेब पण फी किती असेल, तुम्ही किती भरली? वंदनाला तर तो आकडा ऐकण्याची भीतीच वाटत होती. आणि श्री विचार करत म्हणाला, फक्त 4,000 आणि तुझ्या पगारातून कट करून घेतोय लक्षात ठेव, आणि त्याची स्कूल बॅग युनिफॉर्म यासाठी सुद्धा 4-5 हजार गेले असतील, तू ओव्हर टाईम करून ते फेडू शकतेस. आणि बरं काय वंदना, अगं गरीब कोट्यातून त्याचं ॲडमिशन झालं. आणि वंदनाला आता बरं वाटलं. श्री हिशोब लावायला लागला ते बघून, नाहीतर दरवेळी असं फुकट घ्यायचं तिला नको वाटत होतं. आणि वंदना आणि कान्हा ते दप्तर बघून खूप खुश झाले आणि त्याला खुश बघून श्री ऋतू खुश झाले. कान्हा आतापासूनच अभ्यासाला लागला आणि दुसऱ्या दिवशी स्कूलमध्ये जाताना कृष्णाच्या पाठीमागे लागून त्याला गाडीत बसवलं. जबरदस्ती कृष्णाला शाळेत पाठवायचं ठरलं, पण कान्हा मात्र सगळ्यात आधी रेडी होऊन स्कूल बॅग घेऊन तयार झाला होता. आणि त्यानं तिथंच उभा असलेल्या वंदनाला, श्रीला, ऋतू आणि ड्रायव्हर काकांना सुद्धा स्कूलमध्ये जाताना पहिला नमस्कार केला. आणि गाडीत बसल्यावर सुद्धा कृष्णा कान्हाला म्हणत होता की तू आमच्या गाडीत बसायचं नाही, तू खाली उतर, तुझी लायकी नाही इतक्या मोठ्या गाडीत बसायची. मॉम हा गाडीत बसला तर मी स्कूलमध्ये जाणार नाही. श्रीला आता खूप राग आला. तो गेला आणि त्याच्या हाताला पकडून कृष्णाला खाली उतरवलं आणि म्हणाला, मग चालत स्कूलमध्ये जा. त्याची लायकी काढतोस का? खरं तर तुझी लायकी नाही त्याला असं बोलण्याची. आता गुपचूप बसायचं नाही तर आत्ताच्या आत्ता गेटच्या बाहेर हाकलून देईन. आणि कृष्णाला कान्हाचा आणखीनच राग यायला लागला. मग सगळे स्कूलमध्ये निघून गेले आणि श्री वंदनाला म्हणाला, वंदना खरंच तू खूप श्रीमंत आहेस जे कान्हासारखा मुलगा तुझ्या पोटी जन्माला आला आणि धन्य आहेस तू जे इतके चांगले संस्कार त्याच्यावर केलेस. असं म्हणून श्री ऋतूकडे बघून नाराज होत निघून गेला.
ऋतूला फार काळजी वाटत होती. श्रीचं कान्हाविषयीचं प्रेम त्यांना कृष्णापासून तोडते की काय असं तिला वाटलं. कान्हामुळं बापलेकामध्ये फूट पडत आहे म्हणून ऋतू चिंतित झाली आणि आपण थोडं कान्हापासून दूर राहूया असं तिनं ठरवलं. मग कान्हाचा या स्कूलमधला पहिलाच दिवस होता. त्याच्या क्लास टीचरने त्याची सगळ्यांशी ओळख करून दिली आणि म्हणाल्या, हा आपल्या स्कूलमध्ये नवीन आहे, याचं नाव कान्हा आहे आणि आजपासून तो तुमच्यासोबत शिकणार. आणि हळूच कृष्णा म्हणाला, तो आमचा नोकर आहे. आणि सगळेजण हसायला लागले. मग टीचर ओरडून म्हणाल्या, शटअप, हसू नका. पण कान्हा गालात हसला आणि त्यानं त्याचा अपमान पचवला आणि खाली बसला. आणि मग टीचरने फळ्यावर एक क्वेश्चन लिहिला आणि त्या म्हणाल्या, कान्हा, तू याचं उत्तर नाही दिलं तरी चालेल बरं का, तू नवीन आहेस ना, तुला हे शिकवलेलं नाही. आणि मॅडमनी बाकीच्या सगळ्यांना त्याचं उत्तर विचारलं आणि सगळ्यात आधी हात वर कान्हाचा होता. आणि मॅडम चकित होऊन म्हणाल्या, अरे वा, तुला येतं का याचं उत्तर? कान्हा म्हणाला, हो. आणि मध्येच पुन्हा कृष्णा त्याचा अपमान करण्यासाठी म्हणाला, मॅडम, त्याला काही येत नसणार, त्याला फक्त झाडू पोछा कसा करतात ते विचारा, कारण त्याची आई तेच करते. असं म्हणून कृष्णा हसला आणि बाकीचे सगळेच हसायला लागले. आणि वंदनाचा अपमान केला म्हणून कान्हा थोडा चिडला आणि त्यानं उभा राहून धडा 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 त्याला जी माहिती होती तीही सांगितली. आणि काही दिवस गोकुळ बंगल्यामध्ये न्यूजपेपर वाचला होता, त्यातली या प्रश्नाशी रिलेटेड माहितीसुद्धा सांगितली. आणि हे ऐकून क्लास टीचर चकित झाल्या आणि सगळी मुलंसुद्धा गप्प झाली. आणि क्लास टीचर म्हणाल्या, एक मिनिट हां. मग त्या पळतच गेल्या, आजूबाजूच्या सगळ्या टीचरला बोलवून आणलं, प्रिन्सिपलला सुद्धा बोलवून आणलं आणि म्हणाल्या, कान्हा, आता तू पुन्हा ते उत्तर सांग. आणि कान्हानं पुन्हा ते उत्तर सांगितलं आणि त्याचं ते इतक्या कमी वयातलं अफाट ज्ञान बघून सगळे थक्क झाले. आणि प्रिन्सिपल मॅडम पळत गेल्या आणि त्यांनी ऋतूला फोन केला आणि ऋतू घाबरली. आता तिला वाटलं पुन्हा एकदा कृष्णाची काहीतरी तक्रार असणार, आजच गेलाय तो शाळेत इतक्या दिवसातून आणि काय केलं कुणास ठाऊक. आणि त्याला पुन्हा रस्टिकेट करणार म्हणून ऋतू फोन घेऊन आधीच म्हणाली, मॅडम I am sorry, कृष्णानं काही केलं का हो? अहो काय करू, तो माझं ऐकतच नाही. आणि प्रिन्सिपल मॅडम खुश होऊन म्हणाल्या, ते जाऊ द्या मिसेस पंडित, मी कृष्णाबद्दल नाही तर कान्हाबद्दल तुम्हाला काहीतरी सांगण्यासाठी फोन केला. तसं तर मिस्टर पंडितांना फोन करायचा होता पण त्यांचा नंबर नाही. आणि ऋतू म्हणाली, काय झालं आता, कान्हानं काही केलं का? आणि प्रिन्सिपल मॅडम म्हणाल्या, खुश होतच म्हणाल्या, अहो काय ब्रिलियंट मुलगा आहे तो, काही विचारूच नका. तो आधी कोणत्या स्कूलमध्ये होता आणि किती अफाट ज्ञान आहे. आणि मला सांगा, तो तुमच्याकडे कसा, की तुमचा नातेवाईक आहे तो?
आणि आता ऋतू थोडी खुश झाली, पुन्हा नाराज झाली, कारण कान्हाबद्दल खुश झालं की कृष्णाला राग येतो म्हणून. आणि ती म्हणाली, हो मॅडम, नातेवाईक आहे असं म्हटलं तरी चालेल. आता नोकराचा मुलगा आहे असं म्हटलं तर श्रीला आवडलं नसतं आणि ऋतूलाही ते पटत नव्हतं. आणि संध्याकाळी श्रीला हे सगळं तिनं नाही सांगितलं, कारण पुन्हा कान्हाचं कौतुक होणार आणि कृष्णा चिडणार म्हणून ती गप्प बसली. आणि श्री म्हणाला, ऋतू, मुद्दामच कृष्णाच्या स्कूलमध्ये कान्हाचं ॲडमिशन केलं. हिरा आहे तो, म्हणूनच त्याला चांगल्या स्कूलमध्ये ॲडमिशन केलं आणि आपल्या चिरंजीवावर काही परिणाम झाला तर झाला. पण ऋतू गप्प बसली. आणि आता कृष्णाच्या लक्षात आलं की कान्हा हुशार आहे आणि त्याचा फायदा करून घेता येईल म्हणून तो कान्हाला दम देऊन म्हणाला, जर तुला आमच्या घरात राहायचं असेल तर माझ्यासोबत गाडीत यायचं असेल तर तू माझा होमवर्क करून दे. माझ्या डॅडनी तुला आश्रय दिला आहे, तू आमचा नोकर आहेस, तू माझं सगळं काम करायला हवं, तू माझी बॅग सुद्धा उचलायची. आणि कान्हा हो म्हणाला. आणि मग काय, दररोज कान्हा कृष्णाचा होमवर्क करून द्यायचा. गाडीतून उतरल्यावर आणि स्कूल सुटल्यावर गाडीत येताना त्याची स्कूल बॅग घेऊन यायचा. मुग्धा म्हणाली, कृष्णा तू त्याला काम सांगतो, तुझं तू कर ना, त्याला का सांगतो? आणि कृष्णा म्हणाला, ताई मला क्रिश म्हणायचं, कृष्णा म्हणायचं नाही, आजपासून माझं नाव क्रिश. मग आता असेच दिवस जात होते. कृष्णाचा सुद्धा होमवर्क कंप्लीट होत होता, कान्हाचा डबल अभ्यास होत होता आणि ऋतूला आता होमवर्क कंप्लीट नाही म्हणून कृष्णाची कंप्लेंट येत नव्हती आणि तिला खूप छान वाटत होतं. आणि खरंच कान्हामुळे कृष्णासुद्धा अभ्यासाला लागला की काय असं वाटत होतं. कृष्णा मात्र एका खोलीत दार लावून बसायचा, काहीच करत नव्हता. ऋतूला आणि श्रीला वाटायचं की तो अभ्यास करतोय आणि इकडे कान्हा मात्र रात्रीच्या 12-1 पर्यंत डोळे फोडत बसायचा आणि अभ्यास करायचा. बेडरूमच्या खिडकीतून रात्री उशिरापर्यंत आउटहाऊसमध्ये लाईट चालू असलेला श्री बघत राहायचा आणि मनातच म्हणायचा, कान्हाचं फ्युचर खूप खूप ब्राईट आहे, तो खूप अभ्यास करतोय आणि त्याचं फळ त्याला एक दिवस मिळणारच. मग एक दिवशी स्कूलमध्ये जात असताना छोटीशी 4 वर्षाची मुलगी त्यांच्या गाडीला आडवी आली आणि ड्रायव्हरने गाडी थांबवली आणि कृष्णा चिडून म्हणाला, ही कोण आहे भिकारी मुलगी? आणि ड्रायव्हर म्हणाले, कृष्णा बाबा हो, या बंगल्यातली नोकराची मुलगी आहे ती, मी ओळखतो तिला, मला माहीत आहे.
कृष्णा म्हणाला, तिरस्कारानं म्हणाला, ही नोकरांची मुलं जिथं तिथं मला आडवी का येतात कुणास ठाऊक. तिला आता खरचटलं होतं, ती रडत होती आणि कान्हा खाली उतरला आणि कृष्णा म्हणाला ड्रायव्हरला, चल गाडी घेऊन चल, त्याला इथेच थांबू दे. ड्रायव्हर म्हणाला, पण बाबा अहो कान्हाची स्कूल बुडेल ना. कृष्णा म्हणाला, तुला सांगितलं ना चल. मुग्धा म्हणाली, कान्हा लवकर ये. पण कान्हाला त्या मुलीला सोडून येऊ वाटेना. कृष्णा ड्रायव्हरला म्हणाला, गाडी चालू कर. आणि मुग्धा कृष्णाला म्हणाली, कृष्णा गप्प बस, थांब, त्या मुलीला लागलं आहे. पण आता कृष्णानं ड्रायव्हरला गाडी पुढं घ्यायला लावलीच आणि तो स्कूलमध्ये निघून गेला. कारण आता कान्हाला स्कूलमध्ये लेट होणार आणि त्याला टीचर ओरडणार आणि त्याला आनंद होणार होता. कान्हानं आता स्कूल बुडली तर बुडली असं म्हणून त्या मुलीला व्यवस्थित उठवलं आणि तिला कुठं लागलं आहे ते चेक करत होता. इतक्यात पाठीमागून श्री आला आणि त्यानं बघितलं तर कान्हा त्या मुलीची मदत करत होता. गोड गोंडस गोजिरी 4 वर्षाची मुलगी होती. इतक्यात गेटमधून तिची आई आली आणि म्हणाली, सई अगं काय झालं बाळा? आणि श्री तिथं आला आणि म्हणाला, ही तुमची मुलगी आहे का? अहो तिला केवढं लागलं आहे, लक्ष ठेवा, समोर रस्ता आहे. ती म्हणाली, माफ करा साहेब, अहो लक्षच गेलं नाही, मी बागकाम करते या बंगल्यात आणि सईकडे थोडं दुर्लक्ष झालं. सई आता रडत होती आणि कान्हा तिला म्हणत होता, रडू नको, काही नाही झालं, हस बघू. आणि ती बाई म्हणाली, साहेब हा तुमचा मुलगा आहे का? किती गोड आहे आणि मदत करतो सगळ्यांची. आणि श्री आता थोडा हसला आणि कान्हाकडे बघून म्हणाला, तसं समजा, मुलगा नाही पण मुलासारखा आहे, खूप गोड आहे. आणि मनात म्हणाला, असं आईबापाचं नाव स्वतःच्या वागणुकीनं उंच करणारा मुलगा खरंच माझा असता तर किती चांगलं झालं असतं. आणि श्री नाराज झाला कृष्णाचं वागणं आठवून. मग सई आता तिच्या आईसोबत जात होती आणि फिरवून फिरवून कान्हाकडे बघत होती. कान्हासुद्धा तिच्याकडे बघत होता आणि पुन्हा गेटच्या बाहेर न विचारता येऊ नको असं तिला म्हणत होता. मग श्री म्हणाला, कान्हा पुन्हा कृष्णा तुला ठेवून गेला ना, चल मी तुला स्कूलमध्ये सोडतो. आणि त्यानं गप्पा मारत मारत वाटवाकडी करून कान्हाला त्याच्या स्कूलमध्ये सोडलं आणि म्हणाला, कान्हा असाच अभ्यास कर, खूप मोठा हो आणि एक दिवस तुझं नाव सगळ्या जगानं आदरानं घेतलं पाहिजे. आणि कृष्णा माझा मुलगा असला तरी तुला सांगतोय, जो कृष्णा आज तुला सोडून गेला ना गाडीतून इथंच ठेवून, त्याच कृष्णानं उद्या तुझ्यासाठी गाडीचा दरवाजा उघडला पाहिजे, असं काहीतरी करून दाखव. आणि कान्हानं श्रीचे शब्द लक्षात ठेवले आणि तेच कानात साठवले आणि श्रीचा लाख मोलाचा मंत्र ऐकायचं ठरवलं.